धनंजय मुंडे आता सुटका नाही, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी नेमकं काय म्हटलं? एका टप्प्यावर आज राष्ट्रवादी पक्ष आहे, संघर्ष करावा लागतोय. आता संघर्षाचे दिवस संपलेत. येत्या दोन तीन महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होतील. कायम अवहेलना वाट्याला येणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसनं या निवडणुकीत बहात्तर टक्के स्ट्राईक रेट मिळवलाय. शिर्डीत राष्ट्रवादी काँग्रेसचे दोन दिवसीय नवसंकल्प शिबिर झालं. या शिबिरात राज्यभरातून पक्षातील नेते, कार्यकर्ते आले होते. शिबिरातून पक्षाचे नेते अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनीही मार्गदर्शन केलं. यावेळी बोलताना सुनील तटकरे यांनी धनंजय मुंडे, छगन भुजबळ यांच्या संदर्भात वक्तव्य केलं. सुनील तटकरे म्हणाले, धनंजय बरे झाले तुम्ही आलात आणि बोललात. भुजबळ साहेब तुम्ही आलात, मोकळेपणानं बोललात. गेले काही दिवस तुमच्याविषयी ब्रेकिंग न्यूज येत होत्या. गेल्या महिनाभरात तुम्ही कुठल्या परिस्थितीतून गेलात ते मोकळेपणानं सांगितलं. तुम्ही यापुढे अजित पवार यांच्या साथीनं काम करत राहणार याची ग्वाही दिली. याबद्दल प्रदेशाध्यक्ष म्हणून आपले आभार मानतो. आता तुमची सुटका नाही. सुनील तटकरे पुढे धनंजय मुंडे यांना उद्देशून म्हणाले, धनंजय दोन हजार चौदा ते एकोणीस जसं काम केलं तसंच काम आता करावं लागणार आहे. आता तुमची सुटका नाही. तुम्ही विरोधी पक्षनेते म्हणून विधान परिषदेत काम केलंय, ती फेज आता गेली आहे. पुन्हा मागे जाऊन चालणार नाही. आता पुढे जायचं आहे. दोन दिवस शिर्डीच्या ऐतिहासिक नगरीत आपण दोन दिवस जे चिंतन मनन करत बसलो होतो, आज दादांचे विचार ऐकण्यासाठी आपण सारेजण अतिशय उत्सुकतेने या ठिकाणी उपस्थित आहात. मुंबईतून सुद्धा अजित पवार यांनी पसंती पक्षातील घटनांचा आढावा घेताना तटकरे म्हणाले, एका टप्प्यावर आज राष्ट्रवादी पक्ष आहे, संघर्ष करावा लागतोय. आता संघर्षाचे दिवस संपलेत. येत्या दोन तीन महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील. कायम अवहेलना वाट्याला येणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेसनं या निवडणुकीत बहात्तर टक्के स्ट्राईक रेट मिळवलाय. दादा, तुमचं राजकारण हे ग्रामीण भागाशी जोडलंय, पण आपला पक्ष आता मुंबईसारख्या शहरात पोहोचलाय. दादा, आता तुमचा चेहरा मुंबईसारख्या मोठ्या शहरातही पसंती मिळाली. यापूर्वी आपण मुंबईमध्ये पंधरा जागांपुढे जाऊ शकलो नाही, हे सत्य आहे. पण आता तुमच्या नेतृत्वाखाली आपण मुंबईत मोठा विजय मिळवू. दादा, आपण जसे पुणे, पिंपरी चिंचवड भागाचा विकास केलात आणि इथला चेहरा झालात, हेच आता मुंबईत करू, असा विश्वास तटकरे यांनी व्यक्त केला. पक्षात कार्यकर्त्यांना संधी देणारे दादा प्रत्येक महापालिकेच्या प्रश्नावर लक्ष केंद्रित करून पक्षाची फळी बांधली तर पक्ष मजबूत होईल. दीर्घकाळ बघितलेलं स्वप्न पूर्ण करायचं असेल तर आजपासूनच कामाला लागा. कार्यकर्त्यांमुळे आपण आज सत्तेवर बसलोय. या कार्यकर्त्यांच्या मागे ताकद उभी करणार आहे. उमेदवारी कार्यकर्त्याला दिली पाहिजे, याबाबत कोणाच्या मनात दुमत असण्याची गरज नाही. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत काम करणाऱ्या कार्यकर्त्याला आणि भगिनींना नक्की संधी दिली जाणार असल्याची ग्वाही सुनील तटकरे यांनी दिली.